सध्या नवरात्र चालू आहे. नवरात्रीमध्ये दांडियाचं फॅड सर्वत्र पसरलं असून संध्याकाळ होताच तरुणी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन नटून थटून दांडिया खेळायला जात असतात. दांडिया खेळणारे या मुली किंवा महिलांचं रक्षण करण्याची जबाबदारी महिला पोलिसांचीच असते. म्हणजे त्या देखील महिला आहेत. नटून थटून तयार होऊन दांड्या खेळणाऱ्या महिलांना बघून त्यांची देखील दांडिया खेळण्याची इच्छा होते, पण त्यांना दांडियापेक्षा आपलं कर्तव्य महत्त्वाचं वाटतं. अशा कर्तव्य बजावणाऱ्या, ऊन, वारा, पाऊस, थंडी सर्व काही विसरून सामान्यांचं रक्षण करणाऱ्या खाकीतील अनेक दुर्गांची मुलाखत आम्ही घेऊन येत आहोत. खाकीतील दुर्गांची सविस्तर मुलाखत जाणून घेण्याकरता crime nama Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
आम्ही प्रत्येकांकडे पाहिल्यावर आमच्याही मनामध्ये त्यांच्यासारखंच ड्रेसिंग करावी किंवा त्यांच्यासारखं प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं वाटतं. परंतु आम्ही जेव्हा पोलीस खात्यामध्ये भरती झालो तेव्हा अशा गोष्टी आता बाजूला ठेवून आपण आपलं कर्तव्य पहिलं महत्त्वाचं समजतो आणि कर्तव्य जिथे आपण काम करतो तिथंच आम्ही आमचा सण साजरा करत असतो.
आपण पोलीसमध्येच यावं हे स्वतः वाटलं की कुटुंबाची इच्छा होती किंवा मग कोणाकडून प्रेरणा घेऊन पोलीसमध्ये आला?
पोलीस खात्यामध्ये येण्यासाठी माझी स्वतःची मर्जी पण होती आणि माझ्या आईचा सपोर्ट होता. माझ्या वडिलांना वाटायचं की मी शिक्षिका बनावी म्हणून त्यांनी मला D.Ed करायला लावलं. मी ते पण केलं, परंतु D.Ed करत करत मी सकाळी उठून ग्राउंड करायची आणि स्पर्धा परीक्षेची पण तयारी करायची. मी D.Ed केलं, BA केलं, MA पण केलं, परंतु मला वर्दीचं वेड असल्यामुळं मी सर्व सोडून परत पोलीस भरती झाले इकडे आणि पोलीस खात्यामध्ये मी भरती पण झाले आणि मी लागून आता 13वं वर्ष चालू आहे.
कुटुंबामध्ये कोणी पोलीसमध्ये आहे?
माझ्या कुटुंबामध्ये पोलीस आणि माझ्या गावातून मी पहिलीच महिला आणि जेंट्समधून पण मी पहिलीच पोलीस आहे.
गावामध्ये कोणी पोलीस नाही, तुम्ही
मी एकटीच पोलीस आहे आणि मला माझ्या गावामध्ये ग्रामसेवक, शिक्षक हे भरपूर प्रमाणात आहेत, लाईनमॅन, परंतु पोलीस कोणीच नव्हतं. आणि मला असं वाटायचं की सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं आणि मला माझ्या मनातून कधी पण कोणाला काही अडचण आलं तर धावत जाऊन मदत करण्याची आवड आहे. आणि मग म्हणलं जर मी पोलीस बनले तर नक्कीच कोणाच्या तरी मदतीला आपल्याला धावून जाता येतं, त्यामुळं मला पोलीस बनण्याची आवड होती.
पोलीसमध्ये आल्यानंतर काही अडचणी आल्या का?
पोलीस खात्यामध्ये जॉईन झाल्यावर एकतर ट्रेनिंग काळामध्ये घरापासून 9 महिने दूर राहावं लागलं, हे पहिल्यांदाच झालं. परंतु तो जो 9 महिन्याचा कार्यकाळ असतो ट्रेनिंगचा, त्याच्यामध्ये जे पोलिसांना आवश्यक ते प्रशिक्षण दिलं जातं. आणि पोलीस खात्यामध्ये भरती होण्याच्या अगोदर एक मुलगी म्हणून फक्त मुलीचाच मर्यादेत राहत होते, परंतु जेव्हा पोलीसमध्ये भरती झाली आणि ट्रेनिंग झालं, त्याच्यानंतर मी विसरून गेले की मी एक मुलगी आहे आणि घरातच राहावं हे एवढंच माझं कर्तव्य नसून मी मुलांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मी ड्युटी करू शकते आणि समाजामध्ये वावरू शकते. माझ्यामध्ये हिंमत वाढत गेली.
पोलीसमध्ये रुजू झाल्यानंतर पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकडून मुलगी आहे, महिला आहे म्हणून असं कधी भेदभाव जाणवला की इथे जाऊ शकत नाही, तिथे काही वेगळ्या प्रवृत्तीचे लोक आहेत, तिथे पुरुषच गेला पाहिजे, असं कधी अनुभव आला आहे का?
मी भरती होण्याच्या अगोदर गावातल्या मंडळीतून ऐकले की पोलिसांची ड्युटी व्यवस्थित नसते, 24 तास ड्युटी असते, नाईटला पण जावं लागतं, असं मी ऐकलेलं होतं. परंतु ते मला प्रत्यक्ष अनुभवायचं होतं की खरंच पोलिसांची ड्युटी काय असते. मग त्यामुळे मी पोलीस खात्यात ड्युटी स्वीकारली आणि त्या गोष्टी सर्व ज्या ऐकल्या होत्या मी ते प्रत्यक्ष करते आणि त्याच्यामध्ये मला कुठल्याही गोष्टीचं काही दुःख किंवा टेन्शन किंवा कसल्याही गोष्टीचा काही त्रास नाही आहे.
नाही, महिला आहे म्हणून अमुक करू शकत नाही पोलीसमध्ये, असा कधी अनुभव आला आहे का? एखाद्या अधिकाऱ्याकडून असं झालं का, नाही नाही तिकडे नका जाऊ कारण ते महिलांसाठी तेवढं हे नाही, सेफ नाही आहे, किंवा नाही बिंदास जा, काय अडचण नाही आहे, तुम्ही त्या गुंडाला आवरा किंवा मजनूला आवरा, किंवा असं काही झालं आहे कधी?
म्हणजे महिला आहे म्हणून असं कधी त्रास झालेला नाही, कारण का मी कधी स्वतःला महिला आहे आणि ते
नाही, तुमचा प्रश्न नाही आहे. हा तुमच्या अधिकाऱ्यांचा आहे की अमुक जागेवर महिला पोलिसांनी जाणं सेफ नाही आहे 12 वर्षामध्ये, तिथे पुरुषच गेला पाहिजे, असं कधी झालं आहे का?
शक्यतो जिथे महिलांचं काम आहे तिथं महिला 100% कर्तव्य बजावण्यासाठी लावली असतात. जिथं महिलांची गरज नाही तिथं विनाकारण महिलांना पाठवलं जात नाही.
तुम्ही या कर्तव्यामध्ये असताना एखादा असा अनुभव आला आहे का की जे कधीच विसरू शकणार नाही?
असा वाईट प्रसंग कधी ओढवला की आपण हे कधीच विसरणार नाही, ते खरंच खूप वाईट होतं?
बऱ्याच वेळेस असं होतं की असे भरपूर म्हणजे अनुभव आलेले आहेत, परंतु त्या गोष्टीला हळूहळू पाठीमागे टाकून समोर जाण्याचा प्रयत्न केला आणि त्या गोष्टी पण विसरून टाकलेल्या आहेत. छोटे मोठे प्रसंग येतच असतात ड्युटी म्हणल्यावर, परंतु इतकं मनावर घेतलेलं नाही आहे. आपण 24 तास सेवेमध्ये आहे याची जाणीव ठेवून आलेल्या घटना पाठीमागं सोडून समोर कर्तव्य बजावत आहे.
अनेक वेळेस पारिवारिक परिवारामध्ये कोणी आजारी असेल किंवा काही एमर्जन्सी असेल, अशा वेळेससुद्धा पोलिसांना कर्तव्यावर जावंच लागतं. असा कधी प्रसंग आला की आज आपल्याला कुटुंबासोबत असायला पाहिजे होतं, पण आपल्याला आज ड्युटीवर यावं लागतं, असं कधी झालं आहे का?
माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब जालन्यात येत होते आणि ते उद्या येणार, आज बंदोबस्त वाटप होता आणि त्या ठिकाणी मी हजर होते. त्यावेळेस माझी घरचीच आजी वारलेली होती आणि मग मला जायचं होतं. त्यावेळेस मग मी आमच्या वरिष्ठांना विनंती केली, लगेच मला सुट्टी पण मिळाली आणि उद्याच्या बंदोबस्तच्या ठिकाणी दुसऱ्यांना नेमून मला सुट्टी देण्यात आली आणि आमच्या साहेबांनी पण सहकार्य केलेलं आहे.
म्हणजे हा कटू अनुभव अनेकांना येतो की घरात कोणी आजारी आहे, तर अशा वेळेस त्यांना जर कोणी मंत्री आलं किंवा काही दंगा झाला किंवा काही वातावरण खराब असेल, तर अशा वेळेस त्यांना घर विसरून ड्युटी करावं लागते.
बरोबर आहे. परंतु तिथं जर एखाद्याची दुसरा कर्मचारी नेमता येत असेल तर नेमून नक्कीच वरिष्ठांनी आम्हाला मदत करतात आणि जिथे शक्यच नाही अशा ठिकाणी थांबावं लागतं.
आपली सुरुवात जी झाली ती म्हणजे गावामधून तुम्ही पहिलेच पोलीस आहात, तिथे त्यानंतर कुठे कुठे आपल्याला बदली झाली किंवा 12 वर्षामध्ये, 12 वर्ष झाले ना?
12 वर्ष.
12 वर्षामध्ये आपले किती जिल्हे झालेत आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये चांगला अनुभव आला आणि कुठल्यामध्ये वाईट आला?
मी भरती झाले, ट्रेनिंग करून आले, एक महिना मी हेडक्वार्टरला थांबले होते आणि तिथून आम्हाला भोकरदनला पहिली बदली माझी भोकरदन पोलीस स्टेशनला झालेली. मग भोकरदन पोलीस स्टेशनला गेल्यावर नवीन नवीन कामकाज शिकायला भेटलेलं की पोलीस स्टेशनला गेल्यावर काय काय कामं असतात अगोदर मी जाणून घेतले आणि वायरलेस काय असतं, CCTNS काय असतं. जेव्हा मी भरती झाले तेव्हा CCTNS नवीनच आलेलं होतं.
हम्म.
मग त्या गोष्टी मी जाणून पण घेतल्या आणि शिकून पण घेतल्या आणि प्रत्येक टेबलचं काम काय असतं हे जाणून घेऊन मी आता पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या टेबलला कोणतं काम करायचं मी भोकरदन पोलीस स्टेशनला पूर्ण शिकलेलं होतं. महिला असो, एखादी मुलगी असो, जर ती कमी वयाची आहे आणि ती घरच्यांपासून ती दूर गेलेली असेल तर तिला समजून सांगून आईवडिलांकडे परत आणून दिलेले आहेत. मिसिंगमध्ये पण काम केलेलं आहे.
कुटुंबाकरता वेळ देताना काय अडचणी येतात?
धावपळ होते. कुटुंबासाठी वेळ देताना थोडीशी धावपळ होते. सकाळी उठल्यापासून मुलांना शाळेत काढून देईपर्यंत, मिस्टरांचा डबा करून त्यांना पण ड्युटीला पाठवून शेवटी मला माझ्या कर्तव्यावर येईपर्यंत माझी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी 11:30पर्यंत माझी धावपळ सुरूच असते.
म्हणजे एका प्रकारे पुरुषांचं ठीक आहे, पण महिलांनी पोलीसमध्ये असणं आणि त्यातून घर आणि ड्युटी हे जे दुहेरी हे असतं तुमच्याकडे जबाबदारी, ही खूप जिकिरीची आहे. तर हे निभावताना कधी कधी कंटाळवाणा होतं का, की काय खरंच आपलं लाईफ आहे, आपलं जीवन आहे?
वाटतं, थोडंसं नैराश्य येतं. रोजची धावपळ रोजचीच आहे, रोजचंच काम. मग कधीतरी असं वाटतं की कोणीतरी आपल्याला घरी समजून घेणारा असावं, एखादी सिनियर व्यक्ती असावी आईसारखी आणि थोडासा ब्रेक भेटावा, आपल्याला आराम मिळावा असं वाटतं. परंतु माझ्या फॅमिलीमध्ये सासरच्या सर्व पोलीसमध्ये असल्यामुळं प्रत्येकजण ड्युटीला आहे, त्यामुळं घरच्यांना पण माझ्याजवळ राहणं किंवा मुलांना सांभाळणं शक्य नसल्यामुळं मी, माझे पती, दोन मुलं आणि मी माझी ड्युटी व्यवस्थितपणे करते. थोडीशी धावपळ होते.
आता सध्या दांडियाचा सगळ्या भारतामध्ये एक प्रकारे फिवर ताप आहे. तर त्या मुलींना, महिलांना सजून नटून थटून जाताना मनात येतं का की आपण पण गेलं पाहिजे, आणि न जाता आल्यामुळे दुःख होतं का?
सर्वांना अलीकडे मोबाईलवर आता सर्वच स्टेटस वगैरे पाहिल्यावर व्हॉट्सअपवर व्हिडिओ येतात, म्हणून असं वाटतं आपणही करावं. नंतर मग आपलं कर्तव्य आठवल्यावर असं वाटतं आपला एकच रंग आहे तो म्हणजे खाकी, बाकी सर्व त्याच्या पुढे फिके वाटतात मग.
असं काही मनामध्ये सांगावं असं वाटतं का की आपण एक संदेश, एक मेसेज द्यावा? सामान्य महिलांना काय कधी कधी मनासारखं नाही झालं की त्या दुःखी होतात किंवा भांडणं होतात, पण तुम्ही सगळं काही आपली वर्दीच आहे हे समजून तुम्ही जीवन जगता, तर सामान्य महिलांना आपण काय सांगणार?
सामान्य महिलांसाठी मला एवढंच म्हणायचं आहे की काही गोष्टी गरजा आपल्या पुरे नाही झाल्या म्हणून घरामध्ये वाद न करता, तर आपण ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत तर त्या आपण स्वतः काहीतरी बिझनेस करावं छोटं मोठं आणि त्याच्यामधून आपणाला जे आवश्यक आहे ते आपण आपल्या पायावर उभं राहिल्यावर सर्व मिळतच असतं. तर आपण काही ना काही काम करावं. असं नाही की काही महिलांना असं असतं की नवऱ्याकडूनच अपेक्षा असतात, त्या जर वेळेवर पूर्ण नाही झाल्या तर घरामध्ये चिडचिड होते. छोट्या मोठ्या गोष्टीहून चिडचिड करणं हा पर्याय नाही, तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे काहीतरी की घरामध्ये शांततेचं वातावरण कसं राहील.
अजून असं काही वाटतं की तुमच्याकडून, हे झाले माझे प्रश्न, पण तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये काय आहे ते आपण सांगावं.
महिलांनी चूल आणि मूल एवढंच न म्हणता जसं काळानुसार बदललं पाहिजे. आणि बऱ्याच घरामध्ये जुने लोक असतात आणि ते महिलांना चूल मूल याच्या पलीकडे जाण्यास बंदी पण असते, पण त्यांना वाद न करता त्यांना ते समजून देऊन मग आपण पुढाकार घेऊन काहीतरी नवीन करून दाखवण्याच्या जिद्दीनं आपण आपलं पाऊल पुढे उचललं पाहिजे. आपलं चूल आणि मूल एवढंच कर्तव्य नाही, आपण काहीतरी बनू शकतो, काहीतरी करू शकतो आणि त्यातूनच आपल्या मुलांना पण चांगलं मार्गदर्शन, आपण जे काही करू नाही शकलो ते मुलं करतील या उद्देशाने मुलांसाठी चांगल्या प्रकारे जगलं पाहिजे.
दिली, सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.